नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत हे आंबा लोडिंग चालू आहे आपलं. आता हे लोडिंग म्हटलं तर नाशिकसाठी जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं, नाशिकसाठी आपण जो लिंबू लोडिंग केलेला आहे, कागदी लिंबू, त्यानंतर आता त्याच पार्टीचा आपण हा केशर आंबा लोडिंग करत आहोत. दोन वर्षाचे हे दीड दोन वर्षाचे प्लांट्स आहेत. बघू शकतो आपण रोपाची उंची म्हटलं तर तीन साडेतीन फुटाच्या वरती, बॅग साईज म्हटलं तर दहा बाय बारा, आठ बाय दहा अशा बॅगमध्ये हे रोपं अवेलेबल आहेत आपल्याकडं. आणि हे अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. आता केशर आंबा म्हटलं तर घन पद्धतीनं आपण दहा बाय पाच किंवा अकरा बाय चार तीन पाच किंवा बारा बाय चार पाच सहा अशा पद्धतीनं आपण घन पद्धत पद्धतीनं लागवड करू शकतो आहे. येणाऱ्या सीझनला आपल्याला दोन दोन आंबे, त्यानंतर त्याच्या पुढील वर्षी दोन दोन डझन म्हटलं तरी आंबे आपल्याला मिळत असतात. आता बघू शकतो हे अशा पद्धतीनं आपण थप्पी लावलेली आहे. जवळजवळ दोन हजार आंबा लोडिंग करायचा आहे या गाडीमध्ये. आयशर गाडी आहे, दहा टनाची ही गाडी आपले लोडिंग चालू आहे. लिंबू लोडिंग झालेला आहे. त्यानंतर आता हे आंबा लोडिंग. आता आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर या गावी आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. अनुदानसाठी बिल ज्या महाराष्ट्र शासनाच्या भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या योजना आहेत त्यासाठी जे लागणारं सही शिक्क्याचं जे बिल आहे ते बिलसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं. आणि रोपं खात्रीशीर घरपोच बुकिंगनंतर आठ ते दहा दिवसामध्ये रोपं घरपोच येतात आणि फ्री सल्ला मार्गदर्शन हे लाईफ टाईम आपल्याला मिळत राहतं. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता ही नर्सरी आपली टोटल पस्तीस एकरामध्ये आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडं अवेलेबल आहेत. हे बघू शकतो आपण आता हा नर्सरी व्ह्यू. हे आता रोपं सिलेक्शन करून घ्यायचं काम चालू आहे, हे बघू शकतो आपण. आणि अशा पद्धतीने ही वाहतूक आता बघू शकतो आपण. आंब्यामध्ये आपल्याकडं केशरबरोबरच दोन वर्षामध्ये इतर व्हरायटीचे म्हणजे केशर सोडून हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी, मल्लिका इत्यादी जवळजवळ वीस ते पंचवीस जातींची कलमं उपलब्ध असतात. आणि एक ते पाच वर्षामध्ये आपल्याकडे केशर मिळतो आहे, लहान रोपापासून मोठ्या रोपांपर्यंत.
शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.